नमस्कार. पुन्हा एकदा मी Tiger Timesच्या माध्यमातून आपल्यासमोर येत आहे. मी राजू इनामदार, मंचरचे माजी माजी उपसरपंच, आणि आज एक चांगल्या विषयासाठी पत्रकार माझ्यासमोर आलेले आहेत. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि सर्वप्रथम आपल्या आमच्या गावाचे स्मृतिस्थान, ज्यांचे माझ्यावर भव्य असे उपकार आहेत, माझ्या मरेपर्यंत जे माझ्या नावावरचे पुढचा जो उपसरपंच हा शब्द कोणी काढू शकत नाही, ज्यांनी हा उपसरपंच पद मला बहाल केलं, ते कैलासवासी किसनरावजी बाणखेले यांच्या विचारांना पहिला मी अभिवादन करतो. आणि त्यांच्याचबरोबर उपसरपंच मला करीत असताना माजी खासदार किसनराव बा बाणखेले यांच्याबरोबर माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी मला त्यावेळेस साथ दिली, त्यांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि आज सकाळपासून राजकीय रंगमंचावरती लय जोरामध्ये नाटक चालू आहे. तो राजकीय रंगमंच कोणतं नाटक? अण्णा किसनरावजी बाणखेले यांचं नाव घेऊन लय मोठा जोरात राजकारण चालू आहे आणि लय राजकीय मंच हा सकाळपासून नाटकाचा मंच हा रंगलेला आहे. आज सहज हे पत्रकार माझ्याकडे आले आणि मला विचारले त्यांनी, काय बाबा, मी तर असं आहे का मी त्या माणसाचे व्यक्तीचे उपकार विसरूच शकत नाही माझ्या मरेपर्यंत, कारण एका अल्पसंख्याक मा समाजाच्या माणसाला इतकं गावामध्ये विचित्र वातावरण असताना त्यांनी उपसरपंच केले, त्याबद्दल त्यांचे मी त्यांच्या स्मृतीला मी नेहमी अभिवादन करतो आणि त्यांच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आज सकाळपासून एक विषय चाललेला आहे, अण्णांच्या सुनबाईसाठी कोण काय करतंय, हे नाटक सकाळपासून चांगल्या पद्धतीने रंगलेलं आहे. मी बघतो हे नाटक चाललं आहे आपलं भाग चांगल्या वेळी कुठे राजकीय याच्यामध्ये न नाटक चालल्याशिवाय राजकीय मंच काय पूर्ण होत नाही. मी पण ते बघतोय सकाळपासून. काही म्हणतात अपक्ष फॉर्म असला तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ, आमचा उमेदवार मागं घेऊ. त्याच्यापेक्षा वरचढ काय म्हणतात, आम्ही उमेदवारच दाखल केला नाही, आम्ही पहिलाच त्यांना पाठिंबा दिलेला आहे. अशा पद्धतीने जे तो आपल्या आपल्या पद्धतीने वेगळे वेगळे विचार मांडित आहे. आणि ह्या गावाच्या नागरिकांना एकदम अत्यंत उत्तम प्रकारे माहीत आहे का अण्णांचा पुळका कोणाला किती आहे किंवा अण्णांचं नाव सामान्य दिवसामध्ये कोण किती वेळा घेतं, अण्णांच्याबद्दल कोणाच्या मनात किती आस्था आहे किंवा नाही, त्याच्या परिवाराला आणि त्याच्या लोकांना सगळ्यांना माहिती. मला पहिली गोष्ट ते कळालीच नाही का पहिलं एक पक्षाचे नेते जे नवीन उद्या झाले ते सारखे चक्कर मारत होते, हेलपाटे मारत होते, अण्णांच्या सुनबाईला नगराध्यक्षपदासाठी आम्ही उमेदवारी देणार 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 देणार. नंतर ते काय झाले नंतर ते काय कळलंच नाही, ते गेलं गुल झालं. नंतर दुसऱ्या दुसऱ्या पक्षाने ऑफर दिली का तुम्ही आमच्याकडून येऊन इकडं येऊन लढा आणि सदस्यपदी आम्ही तुमची या ठिकाणी नियुक्ती करतो. आता मी तर काय, मी सामान्य कार्यकर्ता आहे, माझ्याकडे एवढी मॅनपॉवर नाही, माझ्याकडे पैसा नाही, माझे इतकं इतकं मोठं माझ्या पाठीपार राजकीय वर्धस्थान आहे, त्याच्यामुळं मी सांगून पण की अण्णांच्या सुनबाईला त्याच्यामध्ये जर थोडीशी शंका होती किंवा मी सांगून पण काय फायदा झाला नसता, म्हणून आम्ही त्यांना म्हणलो तुम्ही जो काही निर्णय कराल त्या निर्णयासोबत आम्ही तुमच्याबरोबर राहू, का अण्णाचे उपकार आमच्यावरती आहेत. दोन बलाढ्य लोकांमध्ये, तीन बलाढ्य लोकांमध्ये सत्तेमध्ये जे तीन बलाढ्य स लोक आज सत्तेमध्ये सामील आहेत त्यांनी त्यांच्या वेगळ्या पद्धतीने वेगळे वेगळे खेळ सगळे मांडले आणि ते खेळ वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मांडत आहेत आणि त्यांचे वेगळा खेळ चाललेले आहेत. आता तुम्हाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो एवढं का बिनविरोध कधी त्यांना द्यायचा असेल तर मग अटी शर्ती का, कशासाठी अटी शर्ती देऊन टाका बिनविरोध. आणि ज्या लोकांनी त्यांना उमेदवारी दिली त्यांना कधी अण्णाच्या घराचा लई पुळका होता तर मग त्यांनी अण्णाच्या सुनबाईला ही अटका घातली का आमचं तिकीट घेऊनच तुम्ही उभं राहायला पाहिजे. मग एबी फॉर्ममध्ये दोन पर्याय कशाला दिले का हा अण्णाची सुनबाई एक पहिला पर्याय आणि ग या ग्रामपंचायतीचे मा मंचरचे माजी सरपंच आदरणीय आमची मावशी, आमच्या गावाची मावशी अख्ख्या मीराताई बाणखेले हा दुसरा पर्याय, हा एक प्रश्न. त्यानंतर त्यांनी द्यायला नको होता पर्याय. नंतर अठरा तारखेला डायरेक्ट निवडणूक आयोगाचा जी आर येतो आणि त्याच्यामध्ये दुसरा जो पर्याय आहे तो रद्द होतो आणि आमच्या आमच्या वहिनीला अण्णांच्या सुनबाईला ते तिकीट मिळतं. अभिनंदन, चांगली गोष्ट आहे. आता हा सगळा खेळ चालला आहे. आता माझा एक प्रस्ताव मी तुमच्यापुढे सादर करतोय. अण्णांच्या घराबद्दल कोणाला किती आस्था आहे हे आता तुम्हाला ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर तुम्हाला कळेल आणि मग तुम्ही गावच्या लोकांनी योग्य तो निर्णय घ्यायचा, कोणत्या उमेदवाराला तुम्ही मतदान करायला पाहिजे नगराध्यक्षपदाच्या. माझं म्हणणं असं आहे, मी पण नगराध्यक्षपदासाठी काँग्रेस पक्षाकडून फॉर्म भरलेला आहे. आत्तापर्यंत आघाडीची फक्त बोलणी चालू आहे, कोणती आघाडी फायनल झालेली नाही. महाविकास आघाडी, ते महाविकास आघाडीमध्ये जे लोक आहेत हे राष्ट्रवादीचे लोक आहेत, त्यांच्याकडे एक फॉर्म्युला लई जुना आहे, तो फॉर्म्युलाचे सगळे राष्ट्रवादीचे लोक चांगल्या पद्धतीने वापर करतात, याच्यामध्ये काय दुमत नाही. तो तो वापर त्यांचा चालू आहे हळूहळू हळूहळू स्लो, म्हणजे मिठा जहर जिसको बोलते ना, स्वीट पॉयझन द्यायचं काम त्यांचं हळूहळू चालू आहे. आता माझा एक प्रस्ताव आहे सगळ्या पक्षाच्या लोकांना, आम्ही छोटी माणसं आहोत, लई छोटी माणसं आहोत, अल्पसंख्याक आहोत. माझं फक्त त्यांना एवढं म्हणणं आहे का मी माझा पक्षाचा जो उमेदवार आहे हा सर्वप्रथम मी त्याची माघार घेतो. माघारीसाठी अजून दोन दिवस राहिलेले आहेत, उद्याचा आणि परव्याचा. ह्या दोन दिवसामध्ये नगराध्यक्ष पदाचे जे जे कोण दावेदार उमेदवार आहेत या सर्व दावेदार उमेदवारांनी आपली उमेदवारी मागं घ्यावी. सत्ताधारी पक्षाच्या सर्व लोकांनी, विरोधी पक्षातला कोणी असेल त्यांनी पण, आणि त्यांनी सगळी उभा उमेदवारी अर्ज मागे घ्यावे, म्हणजे ही जागा रिक्त होईल. आणि ही जागा रिक्त झाल्यानंतर ही जागा रिक्त झाल्यानंतर तुम्हाला माहीत आहे का जागा रिक्त झाल्यानंतर सहा महिन्यामध्ये फेर निवडणूक लागते.
आणि फेर निवडणूक लागल्यानंतर त्यांनी सुनबाई अण्णा अण्णाच्या सुनबाईंना बिनविरोध ह्या मंचर शहराचा नगराध्यक्ष करावा. तुम्हाला दोन मिनिटाच्या आत आता ह्याचं उत्तर मिळालं आणि कोण किती अण्णाबद्दल आस्था आहे कोणाच्या मनात हे तुम्हाला कळलं. आमची तयारी आत्ता लगेच आहे. उद्या सकाळी कधी सगळे लोक कधी डिक्लेअर कधी केलं, राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही, शिवसेना दोन्ही, आम्ही काँग्रेस फक्त एकच आहे, हे कधी तुम्ही जाहीर कधी केलं तर मी तुम्हाला सांगतो ही खरी श्रद्धांजली, खरी आस्था कैलासवासी किसनरावजी बाणखेले यांच्या घराण्याला, यांच्या घराला मिळेल, हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. दोन दिवस बाकी आहेत, दोन दिवसामध्ये सगळ्या उमेदवारांनी फॉर्म मागं घ्यावे. ही जागा रिक्त होईल, निवडणूकच लढायची नाही कोणी. नगरसेवकाची निवडणूक होऊ द्या ना, सगळे नगरसेवकाची निवडणूक लढतील आणि नगरसेवकांची निवडणूक लढल्यानंतर सहा महिन्यानंतर परत निवडणूक लागतील. सत्ताधारी पक्षाचे लोक इथं मोठ्या प्रमाणात आहेत, बलाढ्य लोक आहेत सत्ताधारी पक्षामधली, सगळे सत्ताधारी पक्षामध्ये बलाढ्य मोठे मोठे लोक आहेत. यांनी सहा महिन्यात निवडणूक आयोगाकडून ही निवडणूक लागल, त्यावेळेस त्यांनी अण्णाच्या सुनबाईला बिनविरोध नगराध्यक्ष, पहिला नगराध्यक्ष अण्णाच्या घरातला करावा अशी माझी मागणी आहे. आता कोण कोण पक्षाचा या पक्षाची लोक याला पाठिंबा देतात हे तुम्हाला कळल. आणि हे कळल्यानंतर मंचरच्या माझ्या शुद्ध नागरिकांनो, तुम्हाला माझा एकदम हे माझं बोलणं आव्हान आहे तुम्हाला हे का हे बातम्या, ही बातमी बघितल्यानंतर कोण कोण तुम्हाला अण्णांच्या सुनबाईसाठी पुढे येतं हे तुम्हाला कळल. आणि हे कळल्यानंतर तुम्ही लोकांनी विचार करून नगराध्यक्षपदासाठी मतदान करावं, एवढं तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. आणि हे जे राजकीय मंचावरती दोन दिवसापासून जे राजकीय नाटक चाललेले आहेत हे नाटक कुठेतरी सगळ्यांनी थांबवावं अशी त्यांना मी विनंती करतो. आणि त्यांनी सगळ्या आपल्या उमेदवारांची माघार घ्यावी आणि सु अण्णांच्या सुनबाईला येणाऱ्या सहा महिन्यानंतर होणाऱ्या फेरनिवडणुकीमध्ये अण्णाच्या सुनबाईला बिनविरोध द्यावं अशी ही माझी मागणी आहे. एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि परत सुद्धा नागरिकांनी या सगळ्या बाबीचा माझा विचार करावा, अण्णाबद्दल कोणाला किती आस्था आहे आता ह्या ह्याच्यावरून कळलं.
राजूभाई, इतर जागांसाठी मंचरकरांचा पाठिंबा मिळवण्यासाठी अण्णांच्या सुनबाईंच्या नावाने शिंदे गट राजकारण करतंय का?
शिंदे गटाचं कशाला नाव तुम्ही घेता, एका गटाचंच काय त्याच्यामध्ये? अण्णांच्या नावावरती राजकारण करण्यासाठी, मंचरचं राजकारण करण्यासाठी सगळेच पक्ष त्याच्यावरती सरसावलेले आहेत, कोणी याच्यामध्ये अपवाद नाहीये. एक शिंदे गटाचं नाव घेऊन काय करणार आहे? सगळे पक्ष अण्णाच्या नावाचा फायदा घ्यायला. आता तुम्ही सांगा, अण्णाच्या नावाला घे, अहो अण्णाच्या घरच्या लोकांना बँकिंगच्या कामामध्ये काही पक्ष ब्लॅकमेलिंग करतात, काही व्यक्तिगत कामामध्ये ब्लॅकमेलिंग करतात, संचालक पदासाठी ब्लॅकमेलिंग करतात. अहो अण्णाच्या घरच्या लोकांना ब्लॅकमेलिंग करायचे लई लई मोठी मोठी पद्धत आहेत, कधी सांगायला बसलो ना तर इथं एक तास तुमची मुलाखत पुरणार नाही. परंतु अण्णाबद्दल आस्था.